चला बघूया आजच्या बातम्या. वाढोणा येथे एकसष्ट हजार दोनशे रुपये किमतीचा गांजा जप्त, एकाला अटक. जालना जिल्ह्यातील भोकरदन तालुका वाढोणा शिवारात पोलिसांनी छापा टाकून सुमारे एकसष्ट हजार दोनशे रुपये किमतीचा तीन किलो साठ ग्रॅम गांजा जप्त केला आहे. या प्रकरणी गो गोटीराम हरिसिंग लोधवाल यांना अटक करण्यात आले आहे. मिळालेल्या माहितीनुसार आज दिनांक तीन सहा दोन हजार पंचवीस रोजी दोन वाजेच्या सुमारास पारध पोलीस स्टेशनला गुप्त माहिती मिळाली होती की मौजे वाढोणा शिवारात शेतगट क्रमांक एकशे अडतीसमधील आरोपी गोटीराम हरिसिंग लोधवाल यांच्या राहत्या घराशेजारी बेकायदेशीरपणे गांजाची लागवड आणि संगोपन केले जात आहे. या माहितीच्या आधारे पोलीस पथकाने तत्काळ घटनास्थळी धाव घेतली. छापा टाकल्यावर पोलिसांनी तीन किलो साठ ग्रॅम वजनाची हिरवी आणि अर्धवट सुकलेली गांजाची झाडे मुळासह आढळून आली. तसेच काळसर रंगाची मातीच्या गांजाच्या झाडाचे मूळ होते, ती देखील जप्त केलेल्या मुद्देमालाची एकूण किंमत अंदाजे एकसष्ट हजार दोनशे रुपये आहे. या प्रकरणी प्रदीप ज्ञानदेव सरडे, वय पन्नास वर्षे, पोलीस हेड कॉन्स्टेबल, पोलीस ठाणे पारध यांनी दिलेल्या फर्यादीनुसार पारध पोलीस स्टेशनात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आरोपी गोटीराम हरिसिंग लोधवाल, राहणार जनुना, तालुका बुलढाणा, मुक्काम कालिका देवी रोड, वाढोणा यांना अटक करण्यात आले आहे. या गुन्ह्याचा तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक एस डी माने सर हे करत आहे. आरोपी स्वतःच्या आर्थिक फायद्यासाठी बेकायदेशीररित्या मादक पदार्थ गांजाची लागवड करत असल्याने प्राथमिक तपासात समोर आले आहे. मी जाकीर मिर्झा, उज्ज्वल Maharashtra न्यूज चॅनलसोबत बघत राहा.